वृत्तमालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. ड्रेस कोडची चौकट, होय, तीर्थस्थळी मंदिरात पावित्र्य राखलं जावं म्हणून साई मंदिरात भारतीय पेहरावात यावं असं आवाहन साई संस्थांकडून भक्तांना करण्यात आलंय. साई मंदिर परिसरात फलक लावण्यात आले. साई मंदिरात तीर्थस्थळी येताना अनेक भक्त तोकडे कपडे घालून येत असल्याचं निरीक्षण दिसून आलं. यानंतर हे आवाहन साई संस्थानच्या वतीनं करण्यात आलंय. धार्मिक स्थळावर जाताना अशा प्रकारे ड्रेस कोडची चौकट खरंच आवश्यक आहे का आणि shirdi आता इतर कोणती देवस्थानं अशा प्रकारे आवाहन करणार आहेत का, या सगळ्याविषयी या वृत्तमालिकेत आपण चर्चा करणार आहोत. दरम्यान आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांनी घेतलेला आढावा बघूया.
shirdi मध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी येताना आता आपल्याला भारतीय पेहरावामध्ये येता यावं लागणार आहे. साईबाबा संस्थानने तोकडे कपडे घालून येण्यास मज्जाव केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, मंदिर परिसरामध्ये अशा प्रकारचे जे बोर्ड आहेत हे लावण्यात आलेले आहे. साई भक्तांना संस्थानने विनंती केलेली आहे की आपण पवित्र स्थळी आलेले आहात आणि या ठिकाणी बाबांचं दर्शन घेताना भारतीय संस्कृतीनुसार जी असलेली वेशभूषा आहे ती आपण करावी. अनेकदा दर्शन रांगेमध्ये समाधी मंदिरामध्ये तोकडे कपडे घालून अनेक जण येताना दिसत आहेत. मात्र भक्तांना हा निर्णय मान्य आहे का, आपण त्यांना विचारूया. काय वाटतं, साई संस्थानने हा जो निर्णय घेतलाय की भक्तांनी तोकडे कपडे घालून दर्शनाला येऊ नये, काय वाटतं, योग्य आहे?
ती प्रत्येकाची ज्याची त्याची मर्जी आहे. प्रत्येकाची संस्कृती वेगळी, प्रत्येकाचं राहणीमान वेगळं. ज्याला जे कम्फर्टेबल वाटतं त्यांनी तसे यावं, ज्याला जसं कम्फर्टेबल वाटतं तसं त्यांनी यावं. त्याच्यासाठी सक्ती करण्याची काही गरज नाही बुवा.
सक्ती करण्याची गरज नाही असं साई भक्त म्हणतायत. साई संस्थान ने आह्वान किया है कि अगर sai baba के दर्शन के लिए आप shirdi आओगे तो शॉर्ट कपड़े पहनकर मत आना, जगह जगह बोर्ड लगाए, क्या ये डिसीजन सही है?
हाँ, सही है एक हिसाब से.
यहाँ मंदिर है, मंदिर में हर लोग
मंदिर है, हाँ, सभी का अपना अपना का सोचना विचारना अलग है, तो अच्छा निर्णय है ये.
हाँ, आपको क्या लगता है, ये निर्णय सही है?
नाही, बरोबर आहे. म्हणजे दर्शनाला येतो तर असे कपडे घालणं गरजेचं नाही आहे. म्हणजे मनात श्रद्धा आहे, सबुरी आहे, तर मग कशासाठी असे कपडे घालायचे?
चांगला निर्णय.
पूर्ण कपडे परिधान करा, देवाचं दर्शन घ्या. देवाच्या दारात तुम्ही असे फॅशन करू नका. इतर वेळेस तर तुम्ही फॅशन करतच असतात, पण देवाच्या दारात तरी नका करू.
नक्कीच ह्या साई भक्तांच्या प्रतिक्रिया आहे की जर आपल्याला फॅशनच करायची असेल तर ती इतर ठिकाणी आपण करू शकता, मात्र जर पवित्र ठिकाणी जर तुम्ही दर्शनाला जाणार आहात तर तोकडे कपडे घालू नका. साई संस्थांनी देखील आवाहन केलं आहे. त्यामुळं आता shirdi त येताना आपण भारतीय संस्कृतीनुसार असलेले जे कपडे आहेत तेच परिधान करून या, अन्यथा आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश मिळणार नाही. हरीश दिमोटे, News18 Lokmat, Ahmednagar.
shirdi तल्या साई भक्तांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेतलं. खरं तर काही भक्तांना वाटतं की नाही, आपण मंदिरात चाललोय त्यामुळे आपण तशाच प्रकारचे कपडे घातले पाहिजेत, आपण काही फॅशन शोमध्ये जात नाहीयेत. काही जणांचं म्हणणं आहे की प्रत्येकाची वेगळी संस्कृती आहे त्यामुळे ते स्वातंत्र्य असायलाच हवं. पण या सगळ्याबद्दल इतर शहरातल्या इतर देवस्थानांमधल्या नागरिकांना नेमकं काय वाटतंय जाणून घेणार आहोत आपण. आपल्यासोबत पंढरपुरातून वीरेंद्र सिंग उत्पात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वीरेंद्र, पंढरपूरमध्ये सुद्धा देशातूनच नाही तर विदेशातून सुद्धा भाविक भक्त येत असतात. shirdi त हा निर्णय घेतल्याच्या नंतर पंढरपूरमधल्या भाविकांची याच्याबद्दलची नेमकी काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, अशा प्रकारची चौकट कपड्यांची असावी का?
नक्कीच विलास, पंढरपूर हे वैष्णव संप्रदायाचं केंद्र आहे आणि वारकरी संप्रदायाचं महत्त्वाचं ठिकाण आहे आणि इतरही भाविक पंढरपूरमध्ये येतात आणि दर्शनासाठी पायावर दर्शन असल्यामुळं, स्पर्श दर्शन असल्यामुळं त्याच्या एक वेगळंच महत्त्व आहे. आपल्यासोबत पंढरपूरचे नागरिक आहेत, भक्त आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय नक्की मत आहे तुमचं.
जे आता shirdi ने जे चालू केलेलं आहे की परिधान पूर्ण वेश परिधान करायला पाहिजे किंवा भारतीय संस्कृतीप्रमाणे, ते अगदी योग्य आहे. ह्याच्यापूर्वी सुद्धा बालाजीमध्ये तसंच केलेलं आहे. किंवा माझं तर म्हणणं असं आहे की प्रत्येक हिंदूंनी किंवा पूर्ण आपले आपले लोक जसं स्वतःचा धर्म सांभाळतात किंवा स्वतः धर्माप्रमाणे कपडे वापरतात, इतर लोकांचं आपण अनुकरण करायला पाहिजे का नाही पाहिजे? ते स्वतः सांभाळतात तसं आपण पण सांभाळायला पाहिजे. आपली संस्कृती आपण टिकवायला पाहिजे. पूर्ण वेश धारण करून देवळामध्ये मठ मंदिरामध्ये गेलं पाहिजे. दुसरी जी काय अर्धनग्न अवस्थेत तसले कपडे वगैरे घालून दुसऱ्याचे वाईट अनुकरण करण्याची काय गरज नाही आपल्याला. तर ही मंत्री समिती हा निर्णय घेणं गरजेचं आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे पूर्ण कपडे, पूर्ण परिधान वेश घालून मंदिरात प्रवेश दिला पाहिजे. आम्ही shirdi संस्थांनी जे निर्णय घेतला त्याचा स्वागत करतो.
महाराज, तुम्हाला काय वाटते की काय वारकरी संप्रदायाचं मत काय आहे?
नाही, कोड असलाच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. कारण आज आपण जर पाहतो तर विशिष्ट ऑफिसमध्ये किंवा विशिष्ट समितीमध्ये किंवा इतर विशिष्ट काम करण्याच्या जे ठिकाणी त्याच्यात विशिष्ट कोड असतो. तसं आज आपण जर इतरत्र ठिकाणी किंवा देवस्थानला जर दर्शनाला येत असलो तर अभद्र पोशाख घालून किंवा हाफ बरमोडे वगैरे घालून दर्शन घेतलं नाही पाहिजे, कारण ते आपले मायबाप आहेत शेवटी. त्यामुळे प्रत्येक कोड आता कुठला असावा, कसा असावा हा प्रश्न दुसरा, पण एक कोड विशिष्ट असला पाहिजे आणि त्याचं अनुकरण सर्वांनी केलं पाहिजे. जरी ते आता.
आपल्यासोबत नागरिक पण आहेत, तुमचं मत काय आहे की काय असावं?
आपला भारत देश हा विविधतेतून एकता साधणारा देश आहे. विविध प्रांतातील लोक त्या त्या प्रांतातील कपडे घालून येत असतात. पावित्र्य तरी राखलंच पाहिजे आहे आणि धार्मिक स्थळ हे पर्यटन स्थळ म्हणूनही आता हल्ली विकास होतोय, परंतु तो पिकनिक स्पॉट झाला नाही पाहिजे.
ओके,
त्यामुळं भारतीय राज्यातील कुठलाही पूर्ण वेश परिधान करूनच मंदिरात यायला पाहिजे. मंदिराचं पावित्र्य हे जपलंच पाहिजे. पण ड्रेस कोड म्हणून फक्त धोतर, नेहरू शर्ट किंवा अमुकच असं असू नये असं मला वाटतं. कारण त्या त्या प्रांतातील त्यांची जी वैशिष्ट्ये आहेत ती सुद्धा सगळ्यांना कळली पाहिजे. आणि आपण सांगतो पंढरपुरात अभिमानानं की आमच्याकडं विविध प्रांतातील, विविध राज्यातील, विविध देशातून लोक येतात, परंतु ते दर्शनाला येताना पूर्ण वेश असावा असं हे म्हणणं बरोबर आहे.
तुमचं मत काय ह्याच्यावर की काय असावं?
वेश असला पाहिजे. पावित्र्य मूळ मुद्दा असा आहे की आपण मंदिराचं किंवा त्या धार्मिक स्थळाचं पावित्र्य राखणं, कारण की आपण प्रार्थना करतो, पावित्र्य राखणं हाच मूळ मुद्दा. त्यासाठी हेच करायला पाहिजे किंवा तेच करायला पाहिजे हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत विषय आहे आणि संस्काराचा भाग आहे. तो मुळात अंगातच लागतो. त्या गोष्टी सांगून किंवा कोणी शिकवून होऊ शकत नाही, त्याला पूर्णपणे घरातच ते संस्कार मानले जातात, ते प्रकार असतो.
पण मंदिर समितीने आव्हान केलेलं आहे ते योग्य आहे का की ड्रेस कोड म्हणजे पूर्ण वेशात यावं?
पूर्ण वेशात ज्याचा त्याचा प्रश्न आहे, आव्हान करू शकतात ते, पण हा सक्ती करू शकत नाही.
पण सक्ती नाही.
शेवटी हाच मूळ मुद्दा आहे.
एकंदरीत अशा सगळ्याचे संमिश्र प्रतिक्रिया आहेत की पावित्र्य राखलं जावं, पूर्ण वेश
आणि मला एक अजून बोलायचं.
हो.
ज्याचा त्याचा म्हणजे वैयक्तिक प्रश्न असला तरीही मंदिराचं पावित्र्य राखून जे काही करता येईल आणि सहजतेने ते व्हायला पाहिजे असं एकंदरीत सगळ्यांचं मत.